श्री प्रल्हाद रामानंदामृत ग्रंथ अध्याय अठरावा, भावदर्शन चौथी. सद्गुरू हे सखाजी शास्त्रींकडे रिसोडला गेले आणि त्यांचं त्या ठिकाणी जे शिक्षण सुरू झालं त्याचं वर्णन आता या पाचव्या अध्यायामध्ये पण आहे. पाचव्या अध्यायामध्ये त्यांचं विद्यार्जन करत असताना ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या गुरूंची सेवा केली त्या सेवेचं वर्णन आलेलं आहे. सेवा करता करता पाय चुरता चुरता ते नामस्मरणामध्ये दंग होत असत आणि नामस्मरणामध्ये दंग झाले की त्यांच्याही न कळत त्यांचं जे मूळ दिव्य रूप आहे ते रूप प्रकट होत असे. एक दिवस सखाजी शास्त्रींना या रूपाचं दर्शन झालं आणि मग ते कसे भ्रमित झाले त्यासंबंधीचं वर्णन आहे. त्याच अध्यायामध्ये न्यायदर्शनावरची चर्चा आहे. त्यावेळेला सद्गुरूंनी जे प्रवचन त्या ठिकाणी शास्त्रींच्या आज्ञेनुसार केलं त्या प्रवचनात त्या प्रवचनाचं वर्णनही आलेलं आहे. सहाव्या अध्यायामध्ये व्यासांनी ज्याची रचना केली त्या भागवताच्या संबंधीचा जो अभ्यास या सगळ्या शिष्य वर्गाने सुरू केला त्याचं वर्णन आलेलं आहे. आणि सद्गुरू या अध्यात्म शिवारामध्ये ज्या पद्धतीने संचार करताना दिसले त्याचंही दर्शन आपल्याला झालेलं आहे. पुढे अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर जेव्हा गुरुजींचा निरोप घेण्याची वेळ आली तेव्हा गुरुजींनी त्यांना रामगुणांचं गायन करण्यासाठी जे सांगितलं तेही मग सद्गुरूंनी अत्यंत समरसून रामचरित्र त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तेही आपण ऐकलेलं आहे. सातव्या अध्यायामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की बाबाजींच्या हे लक्षात आलं की सद्गुरू प्रल्हाद महाराज हे आता आपल्या सद्गुरूंच्या शोधासाठी कासावीस झालेले आहे. त्यांना सद्गुरू भेटावेत असं वाटतं आहे. त्यांची तगमग वाढलेली आहे आणि त्या तगमगीमुळे मग बाबाजींनी त्यांना आपल्याबरोबर नेऊन सद्गुरू म्हणजे काय, सद्गुरू केव्हा भेटतात, त्यासाठी काय करावं लागतं वगैरे गोष्टींचं मार्गदर्शन केलेलं आहे. मग आमच्या सद्गुरूंना सद्गुरू भेटावेत याच्याकरता जी तळमळ लागली होती त्या तळमळीतून किन्होळी येथे आलेल्या एका अद्भुत अशा व्यक्तीचा शोध लागला आणि त्यांना भेटण्यासाठी म्हणून ते किन्होळ्याला गेले. त्या ठिकाणी त्यांची आणि रामानंद महाराजांची जी पहिली भेट आहे त्या भेटीचं आपण वर्णन वाचलेलं आणि ते वर्णन वाचल्यानंतर त्या अंगावरती रोमांच उभे राहतात. रामानंद महाराज त्यानंतर साखरखेर्ड्यामध्ये आलेले आहेत आणि मग सद्गुरू प्रल्हाद महाराज किती पक्के आहेत रामरायाच्या निशा रामरायाच्या उपासनेच्या संदर्भात ते जे भक्तीचं मडकं आहे ते त्यांनी तपासून पाहिलं आणि मग अनुग्रहासाठी आता हा शिष्य तयार झाला असं पाहिल्यानंतर त्यांनी नवव्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की सद्गुरूंना अनुग्रह दिलेला आहे. त्यावेळीसुद्धा थोडी परीक्षा त्यांनी घेतली. रामजन्माच्या कीर्तनामध्ये भावसमाधीमध्ये कसं जायचं असतं त्याचं दर्शन रामानंद महाराजांनी घडवलेलं आहे. पुढे हनुमान जयंतीला चैत्र शुद्ध पौर्णिमेला शके अठराशे बत्तीसाला सद्गुरूंना मग त्यांनी अनुग्रह दिलेला आहे. त्यावेळी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अर्थ त्यांनी समजावून सांगितलेला आहे. त्यातला जो ब्रह्मार्थ होता तो उलगडून त्यांनी दाखवलेला आहे. आणि त्या त्याच वेळेला हनुमंत हा पहिला रामदास कसा होता तेही समजावून सांगितलेलं आहे. ते ऐकल्यानंतर सद्गुरू प्रल्हाद महाराजांना अतिशय आनंद झालेला आहे. पुढे दहाव्या अध्यायामध्ये सद्गुरू घर सोडण्यासाठी प्रवृत्त होतात, त्यावेळेला रामानंद महाराज त्यांना अडवतात आणि मग ते सांगतात की अजून त्याची तयारी पूर्ण झालेली नाही, तेव्हा आपण आता जपानुष्ठान करावे. तेव्हा सद्गुरूंच्या आज्ञेनुसार प्रल्हाद महाराजांनी जपानुष्ठान केलेलं आपल्याला दिसतं आहे. जेव्हा रामानंद महाराज परतून आले यात्रेवरून त्यावेळेला मग त्यांनी सद्गुरू प्रल्हाद महाराजांचे लग्न करण्याचे ठरवले आणि मैनेबरोबर खेरडे यांची जी मैना नावाची मुलगी होती तिच्याबरोबर सद्गुरूंचं लग्न त्यांनी ठरवलं. आणि मैनेला सुद्धा प्रश्न विचारला की मी कोण हे तू ओळखलंस का? तेव्हा मैनेनेही हो ओळखलं असं सांगितलं. आणि मग तिचं अवतार कार्य काय आहे ते सद्गुरू रामानंदांनी या प्रश्नामधून तिला कळवलेलं आहे आणि तिनेही ते मला कळलं आहे असं सांगितलं. अशा रीतीने मग लग्नाचा जो प्रसंग होता त्याचं वर्णन केलं आणि हे लग्न प्रल्हादा तुझं का करीत आहोत, त्याचं प्रयोजन काय तेही रामानंद महाराजांनी त्यांना समजावून सांगितलं. असिधारा व्रताची अट घातली आणि सद्गुरू प्रल्हाद महाराज आणि जिजीमाय यांच्या निग्रहाची परीक्षा त्यांनी घेण्याचं ठरवलं. अकराव्या अध्यायात प्रल्हाद आणि कृष्णे कृष्णा यांच्यामध्ये जो अद्भुत असा संवाद घडून आला जो कधीही कुठेही पाहायला मिळत नाही. त्या संवादाचं वर्णन आहे. पुरुष प्रकृती ही शाश्वत पती पत्नी असल्याचं आपल्याला ठाऊक आहे, त्यामुळे त्यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी घडलेलं आहे. सप्तपदीचं दिव्य वर्णनही या ठिकाणी आलेलं आहे. मायबाई ह्या शिवशक्तीच होत्या. त्यांनी आपल्या पतीच्या पतीला खात्री देण्यासाठी म्हणून आपल्या अंगी असणारी जी रती आहे त्या रतीचा रतीला त्यांनी त्या ठिकाणी दग्ध केल्याचं वर्णन आलेलं आहे. याच अध्यायात इन्फ्लुएन्झाच्या साथीचं वर्णन आलं आहे. मृत्यूनी साखरखेड्यामध्ये जे थैमान घातलं त्यावेळेला मग मृत्यूवर महाराजांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे शिष्यवर्गाला त्याचंही वर्णन या ठिकाणी आलेलं आहे. काळ्यांचंही घर या मृत्यूच्या तडाख्यातून सुटलेलं नाही. त्याचवेळी त्यांच्या घरामध्ये एकाच वेळेला एकाच त्या काही दिवसाच्या अंतरामध्ये चार चार मृत्यू झाले आणि दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळला. अशा वेळेला बुद्धी स्थिर कशी ठेवावी, अचल कसे राहावे, त्या गोष्टी सद्गुरूंच्या वागण्यातून समाजाला कळलेल्या आहे. आणि एवढं दुःख कोसळलेलं असताना सुद्धा त्यांनी आपलं घर जे आहे, राहतं घर, ते दान करण्याचं ठरवलं आणि वस्त्रानिशी बाहेर पडण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे. नरदेहासंबंधीचं निरूपण या ठिकाणी त्यांनी केलेलं आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. अशा रीतीने सद्गुरूंनी आपल्या वाणीने, श्रमांनी आणि प्रवचनांनी आणि स्वतःच्या परमार्थमय अशा सगळ्या वर्तणुकीतून हे वातावरण सगळं अमृतमय करून टाकलेलं आहे, राममय करून टाकलेलं आहे, हे आपल्याला दिसतं आहे. या ठिकाणी आपण भावदर्शन चौथी थांबवूया.